हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स हा व्हिडिओ ना माझ्या क्लासमधला आहे, ते आम्ही प्रॅक्टिस करताना हा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना, ह्या एक्सरसाइज करून सुद्धा तुम्ही तुमचा फॅट, तुम्ही तुमचं वजन कमी करणार आहात. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, प्रत्येक एक्सरसाइजचे ना तीन तीन सेट मारायचे आहेत, वीस वीस वेळा काउंट करून. आता जर तुमच्याकडे अगदीच वेळ नाही आहे दिवसभरात तर काय करा, तीस वेळा काउंट करा प्रत्येक एक्सरसाइजचं आणि तुम्ही तीस वेळा काउंट करून फक्त एक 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 सेट मारलात ना तरीही चालेल. जर तुम्हाला खूप थकल्यासारखं वाटत असेल, नवीनच एक्सरसाइज करताय तर काय करा, हळूहळू करा आणि स्पीडसुद्धा कमी ठेवला, स्लो केलं तरीही चालेल. आता इथे व्हिडिओ थोडा स्लो आहे त्यामुळेच तुम्हाला एक्सरसाइज थोड्याशा स्लो दिसत आहेत, पण तुम्हाला जसं तुमच्या शरीरानुसार, तुम्हाला जसं तुमचं शरीर साथ देणार आहे तसं तुम्हाला एक्सरसाइज करायचं आहे. तर ह्या सगळ्या एक्सरसाइज करून ना तुम्ही तुमच्या पोटावरची चरबी, तुमच्या पूर्ण शरीरावरची चरबी कमी करणार आहात. फक्त तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा आहे, दररोज एक्सरसाइज करायचे आहेत. एक्सरसाइज सोबतच तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. डाएट म्हणजे काय, आपण जे रेग्युलर आपल्या घरातलं जेवण जेवतो तेच जेवायचं आहे, फक्त त्याची क्वांटिटी तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. जास्त तुम्हाला ओव्हर इटिंग करायचं नाही आहे. सगळ्यात जास्त म्हणजे पाणी प्या, दोन तीन लिटरच्या वरती तुम्हाला पाणी प्यायचंच आहे पूर्ण दिवसभरात. आणि जास्तीत जास्त जेवढं शक्य होईल तेवढं संध्याकाळचं जेवण लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. आणि जास्त ऑइली बाहेरचे पदार्थ खाऊ नका. ज्या वेळेला तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये असाल ना, शक्य असेल तेवढं बाहेरचं खाणं टाळा. सगळं जेवणाचा टायमिंग फिक्स ठेवा. बघा, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही दररोज फॉलो केल्या, फक्त एक महिना करून बघा, तुम्हाला तुमची पूर्ण बॉडी हलकी हलकी वाटणार आहे. पूर्ण तुम्हाला जो दिवसभराचा जो थकवा असतो, आळस, कंटाळा, तो सुद्धा सगळा दूर होणार आहे. तुम्हाला जर हेल्दी राहायचं असेल, फिट राहायचं असेल, जास्त डॉक्टरवरती पैसे खर्च करायचे नसतील तर तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ काढून थोडा वेळ एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. जेवढा वेळ भेटतोय ना तेवढा वेळ करा. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीनच आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.